जाई काजळ आणि स्मृतिगंध निर्मित ProVartan संवाद प्रवर्तक स्त्रियांशी.
संक्रमण या शब्दामधला सम फार महत्वाचा आहे. क्रमण आपण करत असतोच, म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाणं.
वा.
तो सम म्हणजे सम्यकतेनं ओलांडणं. त्यामुळे संक्रमण, परिवर्तन आणि प्रवर्तन हे मला वाटतं एकाला एक पुढे पुढे खो देणारे शब्द आहेत.
वा.
आधी उत्तम संक्रमण व्हावं लागतं, मग परिवर्तन होतं आणि मग त्याची गती वाढते. मला त्यांना हे सांगायचं होतं की तुम्हाला ही भाषा नवीन वाटतेय, ही भाषा नवीन नाही.
खरंय.
तुम्ही जी म्हणून मातृभाषा बोलता भारतातली, त्या प्रत्येक भाषेमधले कित्येक शब्द हे संस्कृताधारित आहेत आणि त्यांच्या मनामध्ये ते रुजवणं माझं काम होतं.
हं, हं.
मी एवढाच विचार केला, स्टार्ट वेअर you R. मी आत्ता इथे जॉईन झाले, विथ what you have.
हं.
माझ्याकडे थोडंसं का होईना पण संस्कृतचं थोडंसं ज्ञान आहे, and make something of it.
हं, हं.
6वीमध्ये मी होते तेव्हा आमच्या शाळेमध्ये इंग्रजी कविता लेखनाची एक स्पर्धा होती आणि आमच्या असेंब्लीमध्ये शंकर वैद्य सर आले होते आणि त्यांनी पहिला नंबर कवयित्री धनश्री गोखले सांगितलं.
हं. हां. हं.
त्याच्यानंतर मी कित्येक दिवस हवेमध्ये होते.
<laughs> उर्दूमधल्या लाघवीपणानं तुला आणखीन काही पुष्टी दिली आहे का वेल्हाळपणाला?
त्याच्यामध्ये जी तरलता आहे ना ती थोडीशी अधिक आहे. म्हणजे आता अहमद फराज साहेबांचाच एक शेर आहे की ये सोचकर मैंने तो वो तस्बीह ही तोड दी फराज.
येस.
तस्बी म्हणजे जपमाळ.
येस.
ये सोचकर मैंने तो वो तस्बीह तोड दी फराज, उसका नाम क्या गिनकर लूं जो बेहिसाब दे.
क्या बात है!
आपण स्वयंपाकघरात रोज रात्री सगळं आवरून झालं की बाई काय करते, पटकन दिवा बंद करून झोपायला जात नाही, तर ती उभी राहते स्वयंपाकघराच्या कोपऱ्याशी, बघते की बाबा दुधावर चाळणी आहे ना, आहे.
हं. हं, हं, हं. हं. हं.
मग काही गोष्टी झाकून ठेवल्यात का, ठेवल्यात.
हं.
काही गोष्टी फ्रीजमध्ये ठेवल्यात का, ठेवल्यात. काही कडधान्य वगैरे भिजत घालायचं असेल तर झालंय का, भिजलेलं बांधून ठेवलंय का, असंख्य गोष्टी असतात.
हं. हं, हं.
हे सगळं ती एकदा बघते, जायजा घेते आणि मग दिवा बंद करते. मला वाटतं हा खरा कर्मयोग आहे. मुळात गंगेमध्ये बोटीमध्ये बसून आपल्यासमोर 100-125 माणसं गंगालहरी ऐकतायत, ते मुळात पंडिती काव्य आहे.
हो.
म्हणजे एक एक श्लोक सहज म्हणायला लागलं तरी सुद्धा जीभ स्वच्छ व्हायला लागते. मरुल्लीला लोलल लहरी लुलितांभोज पटली, स्खलत पांचू व्रात चुरण विकसत कंकुमरुची. ही दोन ओळ म्हणजे एक शब्द आहे.
हां, हां. <laughs>
संतांच्या बाबतीत असं नसतं.
बरं.
त्यांना जेव्हा अशी ओसंडून व्हायला लागते अनुभूती ना, तेव्हा ते लिहितात.
हं.
म्हणजे चक्रवाक पक्षी वियोगे बाहती तैसे मजप्रती झाले आता, वत्स न देखता धेनू हुंबरती तैसे मजप्रती झाले आता, माय न देखता बालके रडती तैसे मजप्रती झाले आता, जीवना वेगळे मत्स्य तळमळती तैसे मजप्रती झाले आता.
हं, हं. आहा!
हे जेव्हा नामदेव महाराज म्हणतात तेव्हा ते कुठे कोपऱ्यात बसून लिहितायत असं नाहीये.
हं, हं, हं. खरंय.
त्यांना विठ्ठलाला पाहिल्यानंतर जाणवतंय की विठ्ठलाची मूर्ती समोर आहे, पण अजूनही मला तो उराउरी भेटला नाहीये. सांगू का तुला, एवढूसा प्रयत्न आहे हा, मुंगी एवढा प्रयत्न आहे माझा की निदान जे वाचतोय त्याचा अंश मात्र तरी आपण आपल्यात उतरवलं पाहिजे. ही जी धावपळ संपली ना की मला वाटतं ती स्थिरता येते.
कमाल.